नाम घेऊन प्रापंचिक सुख मागणे म्हणजे काम नेहरू मिळत असताना ती टाकून गाढव मागण्यासारखी आहे नामाने प्रत्यक्ष भगवंत घरी येत असताना पैसा लौकिक किंवा संतती आपण मागितली तर ते दुःखालाच कारण होते नामात स्वतःला विसरायला शिका असे स्वतःला विसरणे म्हणजे समाधी समजावी नाम घेत असताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय जो डावा मध्ये इतका रमला की त्याला स्वतःचा विसर पडला त्यालाच माझे चरित्र कळेल नुसत्या तरकाने ते कळणार नाही सत्पुरुषाचे चरित्र हे जास्त मानसिक असते त्याच्या चरित्रामध्ये दे देहाच्या हालचालींना दुय्यम महत्व असते आणि चमत्कारांना तर फारच कमी महत्व द्यायला पाहिजे देहाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताच्या अखंड अनुसंधान असणे हे संतांच्या चरित्राचे खरे मर्म आहे आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही ना म्हणून संतांच्या आणि नंतर त्याची आज्ञा घेऊन चरित्र, चरित्र लिहावे खरे म्हणजे संतांचा चरित्रकार जन्माला यावा लागतो मी नामाच उपासक आहे तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो शंकर आणि श्रीकृष्ण ही एकाच परमात्मा स्वरूपाची दोन व्यक्त रूपे आहेत हरिहरांमध्ये भेद नाही असे स्मृती स्मृती ही, ही सांगतात श्री शंकराला अत्यंत प्रिय असलेले राम नाम आपण अखंड घ्यावे श्री शंकरापासून श्री समर्थांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी राम नाम कंठी धारण केले राम नामाचा साडेतीन कोटी जप जो करील त्याला त्याच्या देवत्वाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही राम नामाचा आधार घेऊन सर्वांनी राम जोडावा राम तुमचे कल्याण करील हा विश्वास बाळगावा मी देव पाहिला आहे पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते हे डोळे नव्हे ते ज्ञान चक्षु असतात आणि भगवंताचे नाम सतत घेत गेल्याने ते प्राप्त होतात माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की काळजी न करता परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे जिथे नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो तुम्ही अखंड नाम घ्या म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे